विकास कामे करण्यासाठी आमचे कार्यसम्राट आमदार सक्षम आहेत. केंद्रात आपलं नेतृत्व करण्यासाठी श्रीरंग बारणे यांना निवडून द्यायचे आहे, अनिल मेंढे यांचे वक्तव्य. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असताना सर्वीकडे वातावरण तापू लागले आहे. याच दरम्यान मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार मधल्या टप्प्यात आला आहे. यावेळी आमची विकास कामे करण्यासाठी आपले कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे हे सक्षम आहेत, याचा अनुभव कर्जत खालापूर मतदारसंघातील नागरिकांना आला आहे. तर देशाचे प्रश्न सोडवण्यासाठी श्रीरंग बारणे यांना तिसऱ्यांदा खासदार बनवायचे आहे आणि यासाठी महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता आज धडपडत आहे. आज खोपोली नगरपालिका हद्दीत प्रचार करताना जनतेचा प्रतिसाद पाहून विजयाचा विश्वास निर्माण झाला आहे. सक्षम नेतृत्व असेल तर विकासासाठी वाट पाहावी लागत नाही, अशी अनेक उदाहरणे आहेत जी श्रीरंग बारणे यांनी केलेल्या विकास कामांनी लक्ष वेधून घेत आहेत, असे विचार अनिल मेंढे यांनी प्रचारादरम्यान मांडले. तर प्रचाराला वाढता प्रतिसाद पाहता खोपोली नगरपालिका हद्दीत महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना खूप मोठा लीड मिळेल अशी चर्चा सध्या खोपोलीत होत असल्याचे पाहायला मिळत आहे. Bureau report, Raigad fast news, Khopoli.
Maval Lok Sabha मतदारसंघाचे सगळे लोकप्रिय उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराचे रणधुमाळी खोपोली शहरात मोठ्या उत्साहात चालू आहे. Shiv Sena, Rashtrawadi Congress, B J P, R P I आणि मनसे ह्या सगळ्या महायुतीच्या माध्यमातून खोपोली शहरामध्ये गेले पाच सात दिवस मोठ्या प्रमाणात प्रचार फेरी खोपोली शहरामध्ये चालू आहे. लोकांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतोय की महायुतीच्या बाजूनेच आम्ही आहोत असा लोकांचा पूर्ण कयास आहे. खोपोली शहरामध्ये श्रीरंग आप्पा बारणे हे मावळ मतदारसंघातनं तीन चार लाखाच्या लीडने निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. पण त्यातल्या खोपोलीचा वाटा मोठा असणार आहे, कारण खोपोली शहरामधनं आम्ही त्यांना कमी ते दहा ते पंधरा हजाराच्या लीडने मतदान देणार आहोत. जे प्रमुख पक्ष आमच्याबरोबर आहेत ते सगळे प्रमुख पक्षांचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या उत्साहामध्ये या प्रचार रॅलीमध्ये असतात. श्रीरंग आप्पा बारणेबद्दल सांगायचं म्हटलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सहा वेळा ते संसद रत्न आहेत. राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांना संसद रत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे ती मोठी व्यक्ती, बऱ्याच वेळा विरोधकांना प्रचार केला तो आम्हाला वार्डामध्ये दिसले नाही, भागा आमच्या भागामध्ये दिसले नाही. अहो, त्यांचं काम हे केंद्रामधलं आहे. आज तुम्ही बघाल की इथे नगरसेवक आमचे आहेत ना, सगळं आमचे गटार बनवायला, आम्हाला रस्ते बनवायला आमचे नगरसेवक आहेत. आमच्या सन्मान्य आमदार साहेब हे कार्यसम्राट आमदार म्हणून आज तुम्हाला माहिती आहे की जवळजवळ एक हजार करोडपेक्षा जास्त निधी त्यांनी या मतदारसंघासाठी आणलेला आहे. हे असे कार्यसम्राट आमदार आमचे थोरे साहेब यांच्या माध्यमातून मोठी कामं खोपोली शहरामध्ये होत आहेत. मग हाच आम्ही सगळ्या विकासाचा मुद्दा घेऊन आज लोकांपर्यंत जात आहोत आणि ह्या मुक विकासाच्या मुद्द्यावरतीच आम्हाला आज आप्पा आप्पा बारणेंना मतदान होणार आहे.
आप्पा बारणे संदर्भात सांगायचं अजून झालं, त्यांच्या खूप मोठी कामं आहेत जी केंद्र शासनाच्या अखत्यारीमध्ये येतात आणि त्यांनी ती कामं केली. अटल सेतूसारखा मोठा प्रकल्प असेल, आपल्या एक्सप्रेस हायवेचाच मला सगळ्यांना माहीत असेल की आपल्या खोपोली शहरातूनच तो महामार्ग जातोय, त्याचा मोठा त्यांचा प्लॅन असेल आणि त्याच्याबद्दल सगळं काम चालू असेल. मा पिंपरी चिंचवडमध्ये त्याचं मोठा विकासाचं काम असेल. हे मोठ्या लेवलची कामं खूप आप्पा आप्पांनी केलेली आहेत आणि त्यांच्या विकासाच्या कामामुळेच आज या मतदारसंघामध्ये शंभर टक्के त्यांना तीन ते चार लाखाचा लीड भेटेल.